आई सुंदर दिसते म्हटल्यानं राग मनात धरून एकाचा खून करण्यात आला. संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली. यात लतीफ मुबारक सदलगे वय 38 राहणार हमालवाडी कुपवाड असं खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी सचिन संजय ठेकळे वय 28 राहणार शिवनेरी नगर कुपवाड, किरण कुमार श्री महातराय वय 23 राहणार हमालवाडी कुपवाड आणि स्वप्नील संजय आवळे वय 25 राहणार इंदिरानगर बुधगाव असं संशयितांची नावे आहेत. सावळी रस्त्यावर दारूच्या नशेत गाडीवरून पडल्याचा बनाव संशयिताने केला. मात्र अपघात ठिकाण परिसराची पाहणी करून पोलिसांनी खुनाचा उलगडा केला. फॅब्रिकेशनच्या दुकानात गंभीर जखमी झालेल्या अवस्थेत सोडले. त्याला सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. तत्पूर्वी रुग्णालयातून पोलिसांनी अपघाताची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांच्या पथकानं तपास करून मारहाणीत लतीफचा खून झाल्याचे उघडकीस आणले. कोल्हापूर विमानतळाजवळ असलेल्या बिअर बारमध्ये एकत्र येऊन सर्वांनी दारू प्यायली. तिथं पुन्हा लतीफ यानं सचिनला तुझी आई सुंदर दिसते असे म्हटल्यानं राग मनामध्ये धरून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तर सचिन याने दगड डोक्यात घातला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून कुपवाड पोलीस अधिक तपास करीत आहेत.